मी अरुण घोडके, शिवचिंतन शिवपूर्व कालामध्ये हिंदुस्थानातील सामान्य माणसाचे व्यवहार कसे चालले होते याविषयी पाश्चात्य प्रवासी बर्नियर आणि टॅवनियर यांनी लिहून ठेवले आहे. ते लिहितात की राजे, धनिक व्यापारी, जमीनदार, सुलतान, उमरा वर्ग यांचे जीवन चैनीचे, ख्याली खुशालीचे, ऐशोरामाचे, नाच गायन यामध्ये मग्न झालेले. तर सामान्य वर्ग, मध्यम वर्ग, शेतकरी, कारागीर, श्रमिक व मजूर सदैव दारिद्र्याने पिडलेले होते. लढाया, मारामाऱ्या, खून यामुळे निर्वासित झालेले, सैरावैरा हिंडत आणि लुटीत सापडल्यांचे सर्वस्व गेल्यामुळे भीक मागणाऱ्यांची संख्या वाढीस लागली होती. अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या तीन आवश्यक गरजा यापासून वंचन वंचना झालेले. त्या तीन गरजा धामधुमीच्या वेळी आणि मुस्लिमांच्या जुलुमशाही भागातील अशाच सगळ्या गरिबी आणि काही वशिले नसलेल्या धनिकांनी सोडलेली होती. त्या काळात साधे खाद्यपदार्थ, कांदा, भाकर, चणे, फुटाणे, नाचणी, वऱ्याची रोटी, भुईमुगाच्या शेंगा नाही मक्याचे कणसे खायला मिळणेही गरिबांना मुश्किल आणि दुरापास्त झाले होते. अंगावरती फारसे वस्त्र नव्हते. फक्त लंगोटी किंवा पंचावजा कमरेभोवती गुंडाळण्याजोगा कपडा अथवा आकूड धोतर डोक्याला घालायला असेच व टिकून राहिले तर फार तर मुंडासे, फेटा, पटका, अंगामध्ये बाराबंदी किंवा बंडी असेल नसेल असे प्रकार वस्त्र प्रमाणाचे होते अशी नोंद करून ठेवली आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.